Audio Jungle. Audio Jungle.
महत्वाचे आज या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला सांगितलं गेलं पाहिजे, वर्षा निवासस्थान सोडताना प्रत्येक सामान्य शिवसैनिकांच्या, ज्यांना राजकारण ही कळत नाही अशा लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू त्या ठिकाणी आले. कोविडच्या काळामध्ये अतिशय उत्तम काम उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशाने त्याची त्या ठिकाणी दखल घेतली. अशा पक्षप्रमुखांना, आपल्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदावरून हटवण्याचं काम ज्या गद्दारांनी केलंय त्यांच्या सल सगळ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे आणि ती सल काढण्याची वेळ आता आपल्या हातामध्ये आलेली आहे. दोन अडीच वर्ष मोठ्या हिमतीने, मोठ्या ताकदीने तुम्ही सर्व शिवसैनिक या मैदानामध्ये ठामपणे उभे आहात. आपले निष्ठेची मशाल त्या ठिकाणी झळकवली आहात. मला या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगायचंय, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारे सर्व मावळे आहोत आणि हे मावळे कधी पण कोणत्याही संघर्षाला नेहमी तयार असतात. मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचंय, पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज अडकले असताना आमचा राजा सुखरूप त्या ठिकाणी त्या सिद्धीच्या वेढ्यातून निघाला पाहिजे, यासाठी बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडी प्रामाणिकपणे उभा राहिला आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. आमचा प्रत्येक शिवसैनिक आजही आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे या ठिकाणी ज्या पद्धतीने आमच्या पक्षप्रमुखांना मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी हटवलं गेलं, त्याचा सल त्या ठिकाणी आमच्या मनामध्ये आहे, तो दूर करण्यासाठी त्या ठिकाणी मैदानामध्ये आहेत. महाराष्ट्राची माती आणि मातीतल्या प्रत्येक माणसामध्ये आपल्या हिंदुत्वाची जागर त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये आहे. आमचं हिंदुत्व हे सर्व व्यापक हिंदुत्व आहे. आमच्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणाचा वसा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला दिला आणि तो विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही शिवसैनिक या ठिकाणी मैदानामध्ये आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारे डगमगलेलो नाही आहोत. या कर्जत खालापूर मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या माध्यमातून नितीन सावंत हेच आमदार होतील, हे मला या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला त्या ठिकाणी सांगायचंय. आम्ही कोणत्याही प्रकारे कमी नाही आहोत. आमचे जरी नेते गेले असतील तर आमचे कार्यकर्ते ठामपणे त्या ठिकाणी मैदानामध्ये आहोत. आम्ही खालापूरचं त्या ठिकाणी नेतृत्व करतो. आजही तुम्हाला सांगतो, आमच्या चारी पंचायत समिती आणि खोपोली नगरपालिका असेल, आम्ही त्या ठिकाणी एक नंबरलाच आहोत, किती नेते गेले असले तरी. म्हणून कोणतरी धीर सोडू नका. आपला पुढचे दोन दिवस फार महत्वाचे आहेत. आपल्याला ज्या हिमतीने आपण अडीच वर्ष संघर्ष केलाय तो संघर्ष आपल्याला त्या ठिकाणी फलित आणायचा आहे आणि गद्दारांना झोपवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणून दोन दिवस आपले दिवस फार महत्वाचे आहेत. आपल्या ताकदीने त्या ठिकाणी प्रत्येक मतदार आपल्या मतदान पेटीपर्यंत आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. खालापूर मध्ये काय कशा पद्धतीने वातावरण आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. दोन अडीच वर्ष कशा पद्धतीने संघर्ष शिवसैनिकांनी केलाय हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून आता सुगीचे दिवस यायचे असतील, प्रामाणिक शिवसैनिकांचे दिवस यायचे असतील तर आपल्याला त्या ठिकाणी पुढचे दोन दिवस सजग त्या ठिकाणी राहिलं गेलं पाहिजे. आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने सांगितलं गेलं पाहिजे. मोठी इंडस्ट्री असून म्हणजे खालापूरमधून आम्ही येतो, फार मोठी इंडस्ट्री त्या ठिकाणी.
ठिकाणी आहे. तरुणांना बेरोज रोजगार मिळतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी शिवसैनिक गेल्या पाच वर्षामध्ये होती, पण कोणतीही अपेक्षा त्या ठिकाणी शिवसैनिकांची पुरी झाली नाही. या ठिकाणी मला प्रामुख्याने सांगायचं आहे की तरुणांना न्याय मिळायचा असेल, या ठिकाणी मला प्रामुख्याने सांगायचं आहे, त्या ठिकाणी आमचं तुकसाईमध्ये तुरमाळ ठाकूरवाडी असेल, पाच वर्ष त्या ठिकाणी पाण्याची टाकी बनते, विकास झालाय, तो विकास झालाय कुठं? लोक गावागावामध्ये, ठाकूरवाड्यामध्ये, आदिवासी वाड्यामध्ये आजपर्यंत पाण्याची वनवा त्या ठिकाणी आहे. पंचायत समितीमध्ये माहिती घेतल्यानंतर तुम्हाला कळेल किती टँकर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सोडावे लागतील. विकास हा दिखवटा आहे आणि या दिखवट्यात मागे भागणारे सगळे जरी नेते असतील तरी कार्यकर्ते आजही या ठिकाणी मैदानामध्ये आहे आणि शिवसेनेची मशाल त्या ठिकाणी ते पेरवणार आहेत. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला दोन दिवस सजग राहून चांगल्या प्रकारे काम त्या ठिकाणी करायचंय. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.